हाय, गुड मॉर्निंग. खूप दिवस झाला व्लॉग येत नव्हता, कारण मी आजारी होते. शॉर्ट व्हिडिओ पण नाही आला. तर इथे बघा, आम्ही गेलेलो स्टोअरमध्ये गेलेलो किराण्याच्या. तर इथे किराणा भरायचा होता, तर किराणा वगैरे घेत होतो आम्ही. तर घेऊन होत आलता. तर इथे बघा, ही कशी सगळं पाडून पाडून घेते. म्हणजे ती तिने घेत होती भरपूर वस्तू, म्हणून आम्ही तिला त्याच्यामध्ये बसवलं. त्याच्यामध्ये पण ती रडत होती, जास्त राहत नव्हती, पण फिरली थोडंसं. तर माझी अशी खूप इच्छा होती, आम्ही जायचो तेव्हा डीमार्टला वगैरे, तिला असं म्हणजे मला बाळ होईल तेव्हा मी तिला असं ठेवून फिरवेल तिथं. त्यानंतर आम्ही गेलो डॉमिनोजमध्ये आणि पिझ्झा खाण्यासाठी गेलतो. तर इथे बघा, तुम्हाला माझे डार्क सर्कल्स दिसत असतील भरपूर सारे. तर हे ह्याच्यापेक्षा अजून डेंजर आहेत, पण ह्याच्यामध्ये थोडंसं दिसत नाहीत. इथे फोटो वगैरे खूप छान येतात, तिथली लाईट वगैरे खूप छान आहे. कशी करते बघा, पिझ्झा वगैरे ओढत होती आमचा पूर्णपणे. ते आम्ही ना फॅमिलीवाला मोठावाला पिझ्झा मागवला होता आणि तुम्हाला सरता सर आहे ना, आणि मी सारखी पिझ्झा पिझ्झा बोलायचे, तर ही मला बाहेरचं खायला देत नाही जास्त, म्हणून म्हणजे अनहेल्दी असतं बोलतात, तर चांगलं नसतं. पण ते तेव्हा मग ते बोलले, आता खा, किती खाते तेवढं बघतोच मी, म्हणून त्यांनी तो मोठावाला पिझ्झा घेतला होता आणि मला सरतच नव्हता. मग तसं कसं तरी खाल्ला मी, कारण की फेवरेट आहे माझा. आणि ते बघा, चीज पुल बघू शकता तुम्ही कसं येतो आहे. आणि तिथला खूप छान लागतो पिझ्झा, डॉमिनोजचा आहे. इथे एक बाळाला ती शेजारची मुलगी खेळवत होती, तिथे आहे बघा बसलेली. ते बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आले होते फ्रेंड्स फ्रेंड्स वगैरे, आणि ते खेळत होती तिच्यासोबत ती. आणि इथं माझं पिल्लू आणि मी थोडीशी मस्ती केली. तर ते खूप टेबलवर, आम्ही मोठ्या टेबलवरती बसलो आणि तेव्हा आम्ही पलीकडल्या टेबलवर छोट्या बसायचो पहिले, जेव्हा दोघे होतो ना तेव्हा त्या टूल्सवरती बसायचो. नाही, असंच आठवत राहतं पहिल्या गोष्टी पण. आणि आता किती चेंजेस झालेत खरंच, म्हणजे खूप लाईफ बदलली आहे. खूप छान वाटत आहे फॅमिलीसोबत आता कुठं पण फिरायला. बाळ आहे ना सध्या आता व्हॉइस ओव्हर करते मी आणि ते बाळ काहीतरी वाजवतं आहे, त्याच्यामुळे इथे मी तुम्हाला काहीतरी सांगत होते, पण माझा आवाज मी म्यूट केलेला आहे, कारण की पाठीमागं खूप आवाज होता. इथं मी बाळासोबत पण खेळत आहे. तर बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.